नमस्कार. अर्णवने ईश्वरीच्या आईला आजीला भेटवलेलं असतं आणि जेव्हा ईश्वरीची आई आजीला भेटते तेव्हा मात्र ईश्वरीच्या आईला खूप मोठा धक्का बसतो आणि ती मोठ्याने बोलते, तुम्ही? तेव्हा मात्र ईश्वरीची आई अशी घाबरलेली बघून अर्णव बोलतो, तुम्ही दोघी एकमेकांना ओळखता? तेव्हा लगेच आजी बोलते, ओळखतो? अरे खूप जास्त ओळखतो. अरे माहितीसुद्धा नाही तुला या बाईने काय केलंय ते. तुझ्या तुझ्या आईच्या आणि तुझ्या वडिलांच्या जाण्यासाठी हीच बाई जबाबदार आहे. हे ऐकून मात्र अर्णवला खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळेला लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, तू काय बोलतेस कळतंय का तुला? जरा बोलताना विचार कर आजी, मला नाही पटत हे. त्यावेळेला लगेच ईश्वरीची आई अर्णवला बोलते, अर्णव मी तुला सांगते असं काही नाही, मी तुझ्या आई वडिलांच्या मरणाला जबाबदार नाही. खरं तर त्यांचं मरण तुझ्या मामीमुळे झालंय. प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तू जर का माझ्यावरती विश्वास ठेवलास तर बरं होईल अर्णव. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, एक मिनिट, तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? जरा तरी तुमच्या बोलण्याचा विचार करा. खरंच मला तुमच्या बोलण्याचा त्रास होतोय, त्रास. आणि मला तुमचं हे बोलणं अजिबात पटत नाही आहे. तुम्ही असं वागूच शकत नाही, माझा पूर्ण विश्वास आहे. त्यावेळेला ईश्वरी आईला म्हणजेच सुप्रियाला विचारते, आई नक्की काय झालं होतं तू मला सांगशील का? तेव्हा लगेच सुप्रिया सगळं काही सत्य सांगत असते आणि सुप्रियाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. सुप्रिया म्हणत असते, खरं तर मी काहीही केलेलं नाही, ती वल्लरी आहे ना तिनेच हे सर्व केलं आणि पाप मात्र माझ्या माथ्यावर मारलं. मी तर अजिबात तिला माफ करणार नाही. तिची योग्य ती लायकी मला दाखवायचीच आहे, पण आता मी शांत बसणार नाही. आता खूप झालं, जे झालं ते झालं. आता मात्र मी सगळ्यांना धडा शिकवणारच आणि प्रत्येकाला मी त्याची लायकी दाखवणारच. आता तर मी गप्प बसूच शकत नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो आणि त्याच वेळेला आजी सुप्रियाला बोलते, गप्प बस, मला तर तुझ्याशी काही बोलायचं नाही, तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही, एक नंबरची खोटारडी आहेस तू. आणि खरं सांगायचं तर तुझ्याशी बोलण्यापेक्षा मला तर आता एकच गोष्ट करायची आहे, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सर्व सत्य बाहेर आणायचं आहे. तेवढ्यात मात्र सुप्रिया म्हणजेच ईश्वरीची आई बोलते, मी खरं सांगू का आई, मी खरंच तुमच्या मुलीच्या बाबतीत काही चुकीचं केलं नाही. मी तुम्हाला असा एक व्हिडिओ दाखवते, तो व्हिडिओ बघितल्यानंतर तुमचे स्वतःचे धाबे दणाणतील आणि तुम्हाला स्वतःला खूप मोठा धक्का बसेल.
प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, मी कोणताही खोटेपणा नाही करत आहे, मी जे काही बोलते ते खरं बोलतेय. तेव्हा मात्र ईश्वरी मोठ्याने बोलते, आई माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, तू कधीच खोटेपणा करू शकत नाही आणि कोणीही कितीही अविश्वास दाखवला तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे माझ्या आईवरती आरोप करायचे नाहीत. तेव्हा मात्र आजी ईश्वरीला म्हणते, बरोबर आहे, तुझी आई जशी तशीच तू वागणार ना, काही झालं तरीसुद्धा तू स्वतःचं तेच खरं करणार. आणि एक गोष्ट लक्षात ठेव ईश्वरी, तुझ्या आईवरती प्लीज तू विश्वास ठेवू नकोस, कारण तुझी आई जे काही बोलते ना ते चुकीचं आहे. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, पुरे, आता मला या संबंधी काही बोलायचं नाही, प्लीज हे सर्व थांबवा, कारण मला तुमच्या या गोष्टीचा त्रास होतोय. त्यावेळेला मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते आणि ईश्वरीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला आजी लगेच सुप्रियाला म्हणते, कसला व्हिडिओ दाखवणार आहेस, बघू देत तरी, एक नंबरची खोटारडी आहेस तू. तेव्हा सुप्रिया स्वतः व्हिडिओ दाखवते आणि त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत असतं जी अर्णवच्या वडिलांची बदनामी करण्यात आलेली असते आणि अर्णवच्या वडिलांचा जीव घेण्यात आलेला असतो, त्याच्या मा-, पाठीमागे फक्त आणि फक्त ही वल्लरीच असते. त्यामुळे तिला खूपच मोठा धक्का बसतो. वल्लरी चांगली चिडलेली असते, वल्लरीला खूपच राग आलेला असतो. वल्लरी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला यासंबंधी काही बोलायचं नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे तुझं सगळं बोलणं बंद कर आणि मला तुझ्याशी बोलण्यातसुद्धा इंटरेस्ट नाही, जे काही आहे ते तुझ्या समोर आहे. तेव्हा मात्र वल्लरीला खूपच राग आलेला असतो आणि वल्लरीसुद्धा तिथे असते. त्यावेळेला अर्णव मोठ्याने ओरडतो, मामी. तेव्हा मात्र वल्लरीच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यावेळेला ईश्वरी आजीला म्हणते, बघितलं आजी, शेवटी खरी गुन्हेगार तुमच्या समोर आहे, बघितलं का नक्की काय आहे ते? मी तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते आजी, तुम्ही तर माझ्या आईला नाही नाही ते बोलला, तिचा अपमान केलात, पण त्याला जबाबदार कोण आहे तर तुमचीच ही वल्लरी आहे. अहो ही बाई दिसते तशी नाही हो, एक नंबरची चॅप्टर बाई आहे. मुळात या बाईचा राग माझ्या मनात होताच आणि खरं सांगायचं तर या बाईला तिची योग्य ती लायकी मला दाखवायचीच होती आणि त्यासाठी मी स्वतःहून काही ना काहीतरी प्लॅन आखतच होते, पण ही बाई मात्र स्वतःला खूपच स्मार्ट समजत होती. पण आता मात्र हिची लायकी मला समजली आणि मी खरं तेच सांगते, या बाईवरती विश्वास ठेवू नका. तेवढ्यात मात्र अर्णव सटासट तो वाड वल्लरीचं फोडतो आणि वल्लरीला बोलतो, माझ्या वडिलांचा जीव तुझ्यामुळे गेला, तुझ्यामुळे माझ्या आईला फास लावून घ्यावा लागला. अगं लहानपणी लहानपणीच आम्ही पोरकं झालो. खरं सांगायचं तर आमच्या आयुष्याला काहीच अर्थ नव्हता, पण ताईकडे बघून मला जगायचं होतं, कारण मला माझ्या ताईचा आनंद महत्त्वाचा होता.
ती प्रत्येक वेळेला माझ्या पाठीशी ठामपणे उभं राहत होती आणि म्हणूनच कदाचित मी या सर्व गोष्टी पार केल्या. पण वल्लरी मामी, तुझ्यासारख्या कारस्थानी बाईला, जी बाई माझ्या वडिलांची आणि आईची गुन्हेगार होती, त्याच बाईला मी माझ्या घरात ठेवलं. त्या बाईला मी कायम मान देत आलो, खरं तर तिची लायकी नसताना. खरं तर मुळात त्या बाईची लायकीच नव्हती. आणि खरं सांगायचं तर आता तर मला यासंबंधी काही बोलायचंच नाही. त्यावेळेला मात्र वल्लरी खूपच चिडलेली असते आणि वल्लरी मोठ्याने बोलते, अर्णव अरे ही बाई जे काही सांगते ना ते खोटं आहे. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, नाही, माझा त्यांच्यावरती पूर्ण विश्वास आहे. आईचं प्रेम काय असतं आणि आईचं प्रेम कसं असतं हे फक्त आणि फक्त मी त्यांच्याकडून अनुभवलं आहे. त्यांचा हात जेव्हा माझ्या डोक्यावरून फिरला ना तेव्हाच तेव्हाच सगळ्या गोष्टी माझ्या स्पष्ट झाल्या. आता मात्र मला अजिबात तुझ्याशी काही बोलायची इच्छा राहिली नाही. खरं तर तुझं थोबाडसुद्धा बघायची इच्छा नाही. आणि खरं सांगायचं तर मला आता इच्छाच नाही आहे तुझ्याशी बोलायची. तेव्हा मात्र वल्लरी खूपच चिडलेली असते आणि वल्लरी बोलते, अर्णव अरे या बाईवरती तू विश्वास ठेवतोय. तेव्हा आजी बोलते, लाज नाही वाटत तुला? अगं या बाईवरती विश्वास नाही ठेवलाय तर या बाईने जो पुरावा दाखवलाय ना त्याच्यावरती विश्वास ठेवलाय. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही. त्यावेळेला लगेच मामासुद्धा बोलतात, हो अर्णव, याच बाईने सगळं केलं होतं आणि याच बाईची कारस्थानं होती. खरं सांगायचं तर या बाईला कधीच माफ करू नकोस अर्णव, आणि मुळात या बाईला तिची योग्य ती लायकी दाखव. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो आणि अर्णवला खूपच राग आलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, बस झालं, आता मला कुणाचं काहीच ऐकायचं नाही. जे काही आहे ते सर्वांसमोर आहे. खरं सांगायचं तर वल्लरीने जे काही केलंय ती बावळटपणा आहे आणि त्या बावळटपणाला मी माफी देणार नाही. अर्णव एक काम कर, तू या बाईची चांगलीच वरात काढ. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्णवच्या समोर सत्य आणून ईश्वरीच्या आईने तर अर्णवच्या मनातील वल्लरीची जागा साफ कमी केली आहे. त्यामुळे आता अर्णव जरा तरी सुधारेल का आणि ईश्वरीवरती विश्वास ठेवू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.